कोपरगाव तालुक्यातील देर्डे चांदवड, डाऊच, हिंगणी, कुंभारी आणि आजूबाजूच्या परिसरातील वाड्या वस्त्यांवरील अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं कापून चोरीला गेल्याची उघड झालंय. गहू, हरभरा, मका या पिकांचा प्रामुख्यानं यामध्ये समावेश आहे. काढणीला आलेली पिकं चोरीला गेल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. गेली 4 ते 5 वर्षांपासून शेतामधील उभे गहू, हरभरा, मका, कांदे आदींच्या सर्रास चोऱ्या सुरू होत्या. मात्र आता त्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. शेतामधील उभ्या पिकांची चोरून कापणी करून विल्हेवाट लावल्याचं आढळल्यानंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थांना काही ठराविक लोकांवर संशय आला. परिसरातील 200 ते 250 शेतकरी आणि गावकऱ्यांनी हिंगणी शिवारामध्ये एका विशिष्ट जमातीच्या वस्त्यांवर जाऊन पाहणी केली, तर त्यांच्या घरामध्ये गहू, हरभरा, मका या पिकांच्या राशी आढळून आल्या. या वस्त्यांवरील काहींच्या घराबाहेर दोरीवर टांगलेल्या अवस्थेमध्ये वन्यजीव प्राण्यांचे मांस, पंख, पिसे ही आढळून आली आहेत. ही बाब मोठी गंभीर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वन्यजीव प्राण्यांची हत्या होत असताना वनविभागाला याचा कोणताही थांगपत्ता नव्हता. तर या प्रकरणी पोपट अर्जुन होन, राहणार देर्डे चांदवड यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली.
व संपत रामचंद्र कोल्हे यांच्या वावरातील जवळजवळ माझ्या माहितीनुसार, माझ्या पाहणीनुसार 1.5 एकर हरभरा चोरी गेलेला आहे. या वस्तीवर इथं पाहणी करता आलो असता यांनी ह्या गावांमध्ये भरपूर अशा काही मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ भरपूर म्हणजे 15-20 ठिकाणी साठा केलेला आहे हरभऱ्याचा. प्रत्यक्षात पाहणी करून आमच्याकडे फोटो आहे.
10 एकराचा हरभरा असेल म्हणा.
नाही, 2-2.5 एकराचा तर कमीत कमी हरभरा गोळा करून आणलेला आहे.
नाही नाही, ह्यो सगळा 10 एकराचा हरभरा असेल हो.
मग बोला तुम्ही तुमच्या मुलाखतीत, मी कुठं काय. तर यांनी हरभरा चोरून कांदे, मका, घास आणि इथं जी परिस्थिती पाहता इथं काही स्प्रिंकलरचे पाईपाचे तुकडे आलेले आहे, केबली आहे, तारा आहे आणि आमच्या शिवारात फार मोठ्या प्रमाणात वारंवार चोऱ्या होतात.
अहो, लय हरभरे आहे.
या चोऱ्यांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा कुठली ऍक्शन जर नसेल घेत तर आम्हाला कुठली ऍक्शन घ्यायची हे तर पोलीस स्टेशनने आम्हाला माहिती देऊन आम्हाला ऍक्शन घ्यायला प्रवृत्त करावं.
दरम्यान या प्रकरणातील हिंगणी परिसरातील ह्या विशिष्ट जमातीच्या लोकांनी उभ्या पिकांची चोरी केल्याची चर्चा परिसरामध्ये पसरली. त्यानंतर या लोकांनी त्या ठिकाणावरून पळ काढला. तर पोलिसांनी अंदाजे 70 ते 75 क्विंटल हरभरा, गहू आणि इतर धान्य, केबल वायर, वस्तू जप्त केल्यात, अशी माहिती तालुका पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांनी दिली आहे. तर पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.